मध्ये काय झालं की मोठ्या प्रमाणामध्ये याच्यामध्ये फार मोठी घुसखोरी झाली आणि बांगलादेशी असणाऱ्या नागरिकांचा याच्यामध्ये भर पडला. आज आमचा फ्रूट मार्केटमध्ये बांगलादेशी लोक खूप आहेत आणि वारंवार आम्ही हे प्रशासनाला सांगतोय, बाजार समितीला, की बाबा तुमच्याकडे जो कामगार काम करतो ह्याच्याकडे कायद्याप्रमाणे तुम्ही लायसन्स दिलं पाहिजे. लायसन्स देत नाही, गेटवरती तपासणी होत केली जात नाही आणि या घुसखोरांची संख्या एवढी वाढायला लागलेली आहे की जसं भारताला बांगलादेशी असणाऱ्या नागरिकांकडनं जसा धोका आहे तसा माथाडी कामगारांना पण याचा धोका आहे. पण ना कामगार माथाडी बोर्ड याच्यामध्ये लक्ष घालतंय, ना बाजार समिती लक्ष घालतंय. पोलीस स्टेशनला तक्रार दिली तर तात्पुरती कारवाई होते. त्याच्या पलीकडे जे व्यापारी आहेत, जे नॉन मराठी आहेत, हे पण बांगलादेशीचे लोक गरीब आहेत, कमी मजुरीच्या दरामध्ये मिळतात म्हणून त्यांचं शोषण करतायत. म्हणजे कुठेतरी कायदा सुव्यवस्थेचा प्रश्न आहे. उद्या आम्ही मारामारी करायला लागलो तर आमच्यावर गुन्हे दाखल कराल.